निवडणूक दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण भाजप सरकारने भरपूर असे अजेंडे तयार केलेले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा अजेंडा आहे की भाजप सरकार हे आपलं संविधान बदलणार आहे. आपली लोकशाही ही धोक्यात आलेली आहे. त्यासाठी आपण मतदान करताना एक विचार केला पाहिजे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत जे सरकार केंद्रात होतं त्यांनी आपल्याला काय दिलेलं आहे आणि दोन हजार चौदाला सरकार सत्तेत येताना आपल्याला काय आश्वासनं दिली होती. प्रामुख्याने तुम्हाला एक सांगतो की शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठी योजना आणली होती की तुमचे भाव दुप्पट होतील, पण तुम्ही बघताय की दोन हजार चौदा साली ज्या पिकाला किंवा आपल्या शेतमालाला जो भाव होता तो आता कमी झालेला आहे. दोन हजार चोवीसपर्यंत त्या भावाचं दाम दुप्पट होणार होण्यापेक्षा आपला भाव कमी झालेला आहे. सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. त्यामुळं आपण एक विचार केला पाहिजे की आपण काय केले पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, महिलांवर होणारे अत्याचार. मणिपूरची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना आठवत आहे. आत्ताच दोन तीन एक आठवड्यापूर्वी एक भाजपचा नेता त्यांनी पक्षात घेतला. त्यांनी आता काय कृत्य केलेलं आहे सगळ्यांना तुम्ही न्यूज चॅनल बघत आहात. त्यामुळं इथं महिला सुरक्षित राहिलेली नाही आहे. फक्त भाजपने आपल्याला काय दिलंय, भ्रष्टाचार झालेले नेते त्यांच्यात घेतले. जे जे मोठमोठे भ्रष्टाचार झाले त्यांना नेत्यांनी त्यांना वॉशिंग मशीनमध्ये त्यांना टाकलं आणि साफ करून त्यांनी आपल्यामध्ये सोडलेलं आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती बघत आहात की त्यांनी सत्तेत येण्यासाठी दोन पक्ष फोडून ते सत्तेत आले. म्हणजे त्यांचा एकच, त्यांना फक्त सत्ता पाहिजे. तिथे शेतकरी वर्ग असू दे, महिला असू दे, युवक असू दे, त्यांच्या विरुद्ध हे सरकार आहे. सर्वसामान्यांनी आता आपण विचार केला पाहिजे की आपल्याला सरकार कसं पाहिजे आहे, जे आपल्या शेताला माल भेटेल, आपल्या युवकाला रोजगार भेटेल, सुरक्षित असं आपल्याला वातावरण तयार झालं पाहिजे, असं सरकार आपल्याला आणायचं आहे. त्यासाठी आपण येत्या तेरा तारखेला आपले उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांचं चिन्ह आहे मशाल. या मशाला समोर बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्याल ही आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.